लोकसभा निवडणुका तोंडावर असताना Rohit Pawar यांचा अजित पवार यांच्यावर गंभीर आरोप. अजितदादांचा प्रचार करण्यासाठी गुंड फोन करून धमक्या देत आहे असा गंभीर आरोप Rohit Pawar यांनी केला. Rohit Pawar म्हणाले की या तीन प्रकारे दबाव टाकला जातो. जे ग्रामीण भागात लाभार्थी आहे त्यांना मलिदा गँग म्हणतात. ते तेथील कार्यकर्त्यांना फोन करून सांगतात की तुम्ही साहेबांच्या आणि ताईंचा प्रचार करायची हिंमत करायची नाही, असं केलं तर तुम्हाला भविष्यात अनेक अडचणींचा सामना करावा लागेल, अशा प्रकारे दबाव टाकला जातो. पुणे शिक्षक मंडळात जे शिक्षक कार्यरत आहे त्यांच्यावर प्रचार करण्यासाठी दबाव टाकला जातो. तुम्ही प्रचार केला नाही तर तुमची बदली करून टाकू अशी त्यांना धमकी दिली जाते असे Rohit Pawar म्हणाले. तिसऱ्या प्रकारची धमकी ही गुंडांच्या माध्यमातून दिली जाते. अशा गुंडांना यादी पुरवली जाते की जे ताईंचा प्रचार करतात व त्यांना धमकी दिली जाते की तुम्ही ताईंचा प्रचार करणे बंद केला नाही तर भविष्यात तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागेल. पण यात एक अशी लाजिरवाणी गोष्ट आहे की दादांचे जे पदाधिकारी आहे ते देखील या गोष्टींचा वापर करतात. परंतु ही गोष्ट सामान्य नागरिकांना आवडत नाही. ते जेवढा दबाव सामान्य नागरिकांवर टाकतील तेवढा ताईंचा लीड वाढेल असे Rohit Pawar म्हणाले.